नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर एम पी एस सी अंतर्गत घेतल्या जाणाऱ्या राज्यसेवा आणि संयुक्त गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीससाठी सराव प्रश्नोत्तरांची एक सिरीज सुरू आहे, ज्यामार्फत आपण संपूर्ण सिलेबस कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण इतिहासाचा प्रश्नसंच क्रमांक सतरा पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण भारतीय समाजसुधारक पाहणार आहोत. त्यानंतर महाराष्ट्रातील समाजसुधारक यासाठी देखील व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो, आज आपण राजा राममोहन रॉय, मदर तेरेसा, ईश्वरचंद्र विद्यासागर, दयानंद सरस्वती, स्वामी विवेकानंद, ॲनी बेझंट या समाजसुधारकांबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही माहिती आपण प्रश्नोत्तरांच्या स्वरूपात पाहतो, जेणेकरून आपल्याला परीक्षेला येणारे प्रश्न कसे असतील याची देखील माहिती होईल. त्यामुळे जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक तीनशे एकवीस, भारतीय राष्ट्रवादाचा पैगंबर म्हणून कोणाला ओळखले जाते? तर मित्रांनो, राजा राम मोहन रॉय यांना भारतातील राष्ट्रवादाचे पैगंबर म्हणून ओळखले जातं, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल, राजा राम मोहन रॉय. तर मित्रांनो, यांच्याबद्दल माहिती काय पाहिजे तर यांना भारतीय पुनर्जागरणाचे जनक, भारतीय राष्ट्रवादाचे प्रेषित, त्याचबरोबर आधुनिक भारताचे जनक असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, त्यांना राजा ही पदवी कोणी दिली असा प्रश्न असू शकतो. तर मुघल सम्राट अकबर दुसरा यानं त्यांना राजा ही पदवी दिली होती. त्याचबरोबर गोपालकृष्ण गोखले यांनी त्यांना आधुनिक भारताचे जनक असं देखील म्हटलं होतं. याबद्दल परीक्षेमध्ये प्रश्न असतात. प्रश्न क्रमांक तीनशे बावीस, राजा राममोहन रॉय यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? विधान एक पहा, त्यांनी Precepts of Jesus the Guide to Peace and Happiness नावाचे पुस्तक प्रकाशित केले. मित्रांनो, हे बरोबर आहे. दुसरं पहा, त्यांनी इंडियन रिफॉर्म्स असोसिएशनची स्थापना केली. मित्रांनो, त्यांनी इंडियन रिफॉर्म्स असोसिएशनची स्थापना केली नव्हती. अठराशे तेहतीसला त्यांचा मृत्यू झाला होता. राजा राममोहन रॉय यांचा जन्म सतराशे बहात्तरचा आहे आणि मृत्यू अठराशे तेहतीसचा आहे. तर इंडियन रिफॉर्म असोसिएशनची स्थापना आहे ती अठराशे सत्तरला केशवचंद्र सेन यांनी केली होती. म्हणजे विधान दोन चुकीचं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्यांनी आत्मीय सभेची स्थापना केली होती, हे बरोबर आहे. राजा राममोहन रॉय यांनी अठराशे पंधराला आत्मीय सभेची स्थापना केली होती आणि अठराशे अठ्ठावीसला ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. चार, त्यांनी तोहफत उल मुहिद्दीन नावाचा पर्शियन ग्रंथ प्रकाशित केला. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. म्हणजे वरील एक, तीन आणि चार ही विधान बरोबर आहेत, तर विधान दोन हे चुकलेलं आहे, म्हणजे विधान दोन हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीनशे तेवीस, राजा राममोहन रॉय यांचे गिफ्ट टू मोनोथिस्ट हे प्रसिद्ध ग्रंथ कोणत्या भाषेत लिहिले गेले? मित्रांनो, राजा राममोहन रॉय यांचा गिफ्ट टू मोनोथिस्ट हा जो ग्रंथ होता तो फारसी भाषेतील होता, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, यालाच आपण काय म्हटलं होतं? तुहफत उल मोहुद्दीन असे याचं नाव आहे. तर मित्रांनो, राजा राममोहन रॉय यांचा जन्म सतराशे बहात्तरचा आहे आणि मृत्यू अठराशे तेहतीसचा, या गोष्टी लक्षात ठेवा. त्याचबरोबर मित्रांनो, राजा राममोहन रॉय यांनी भारतामध्ये काय काय केलं होतं? तर ब्राह्मो समाज, आत्मीय सभा, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या संस्थांची स्थापना केली. तसेच सतीप्रथा बंदी आणि बालविवाह रद्द करण्यासंबंधी त्यांनी खूप प्रयत्न केले आणि अठराशे एकोणतीसला त्यांच्या प्रयत्नामुळे सतीबंदी कायदा लागू झाला होता. आता मित्रांनो, आणखी काय पाहायचं आहे तर त्यांना कोणत्या कोणत्या नावाने संबोधलं गेलं होतं? आपण पाहिलं की त्यांना राजा ही पदवी मुघल सम्राट अकबर दुसरा यांना दिली होती. त्याचबरोबर गोपालकृष्ण गोखले यांनी त्यांना भारतीय पुनर्जागरणाचे तसेच आधुनिक भारताचे जनक असं म्हटलं होतं. त्याचबरोबर रवींद्रनाथ टागोर यांनी राजा राममोहन रॉय यांना काय म्हटलं होतं? तर भारत पथिक असं म्हटलं होतं. त्याचबरोबर मित्रांनो, आणखी काय पाहायचं आहे तर त्यांनी स्थापन केलेली सॉरी त्यांनी स्थापन केलेले वृत्तपत्र आणि संस्था, तर त्यांनी संवाद कौमुदी आणि मिरत उल अखबार या नावाची वृत्तपत्र सुरू केली होती आणि ब्राह्मोसभा, ब्राह्मो समाज आणि ब्राह्मो समाज यांची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक तीनशे चोवीस, खाली दिलेल्या वर्णनावरून त्या व्यक्तीला ओळखा. ए संस्कृतचे थोर विद्वान तरीही पाश्चात्य विचारांचा स्वीकार केला. ब तत्वबोधिनी सभेत सहभाग. क संस्कृत महाविद्यालयात पाश्चात्य शिक्षण शिकवायला सुरुवात केली आणि ड विधवा पुनर्विवाहासाठी पुरातन धार्मिक पुस्तकांचे पुरावे दिले. मित्रांनो, यावरून विधवा पुनर्विवाहासाठी प्रयत्न करणारे एक महाराष्ट्र एक भारतातील समाजसुधारक होते. ते कोण होते? तर विधवा पुनर्विवाहासाठी कार्य करणारे आणि विधवा पुनर्विवाह कायदा अस्तित्वात आणणारे ईश्वरचंद्र विद्यासागर होते. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, यांच्या प्रयत्नामुळेच अठराशे छप्पनला काय झालं होतं? विधवा पुनर्विवाह कायदा आला होता. प्रश्न क्रमांक तीनशे पंचवीस, ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी खालीलपैकी काय सुचवण्यासाठी प्राचीन ग्रंथांचा वापर केला? मित्रांनो, ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी प्राचीन ग्रंथ ग्रंथांचा वापर करून त्यांचे पुरावे देऊन विधवा पुनर्विवाह करू शकतात हे सिद्ध करून दाखवले. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. तर यांच्या प्रयत्नामुळेच अठराशे छप्पनला काय झालं होतं? विधवा पुनर्विवाह कायदा लागू झाला होता. प्रश्न क्रमांक तीनशे सव्वीस, ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, विद्यासागर यांच्या विचारांमध्ये भारतीय आणि पाश्चात्य विचारांचं आनंददायी मिश्रण होतं. मित्रांनो, बरोबर आहे. त्यांचे विचार होते ते सांस्कृतिक होते, त्याचबरोबर त्यांनी पाश्चात्य विचार स्वीकारले होते. म्हणजे विधान ए तरी बरोबरच आहे. विधान दोन पहा, अठराशे पन्नास मध्ये ते संस्कृत महाविद्यालयाचे प्राचार्य झाले. मित्रांनो, ते अठराशे पन्नास मध्ये संस्कृत महाविद्यालयाचे प्राचार्य झाले हे देखील बरोबर आहे. आणि त्यांनी त्यामध्ये पाश्चात्य शिक्षण द्यायला सुरुवात केली होती. विधान तीन पहा, विद्यासागर यांनी विधवा पुनर्विवाहाच्या समर्थनात चळवळ सुरू केली, ज्यामुळे विधवा पुनर्विवाह कायदेशीर झाला. मित्रांनो, यांच्या प्रयत्नामुळे अठराशे छप्पनला विधवा पुनर्विवाह कायदा लागू झाला होता. म्हणजे या ठिकाणी वरील सर्व विधाने योग्य आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक तीनशे सत्तावीस, केशवचंद्र सेन यांच्याविषयी कोणते विधान सत्य नाही? मित्रांनो, केशवचंद्र सेन हे राजा राममोहन रॉय यांच्या ब्राह्मो समाजातील एक सदस्य होते. तर या ठिकाणी पहा, यांचा जन्म अठराशे अडतीस साली कलकत्ता येथे झाला. विधान एक बरोबर आहे. त्यांनी अठराशे सहासष्टला भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केली. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. अठराशे अठ्ठावीसला ब्राह्मो समाजाची स्थापना झाली होती. पुढे तो समाज फुटला आणि अठराशे सहासष्टला भारतीय ब्राह्मो समाज नावाची संघटना केशी केशवचंद्र सेन यांनी स्थापन केली, तर आदी ब्राह्मो समाज नावाची संघटना देवेंद्रनाथ टागोर यांनी स्थापन केली होती. तीन पहा, अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये त्यांच्या मुलाच्या बालविवाहानंतर त्यांचे अनुयायी सोडून गेले. आता मित्रांनो, या ठिकाणी समाज सुधारणेसाठी स्थापन करण्यात आलेला होता भारतीय ब्राह्मो समाज. तर त्यांनी काय केलं होतं, त्यांच्या मुलीचा बालविवाह झाला होता आणि त्या बालविवाहानंतर लोकांना वाटलं की ही संघटना पोकळ आहे, म्हणून त्यांचे अनुयायी सोडून गेले होते. म्हणजे विधान तीन हे चुकलेलं आहे. या ठिकाणी मुलाच्या नसून मुलीचे असायला हवं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीनशे अठ्ठावीस, अठराशे सत्तर मध्ये स्थापन झालेल्या इंडियन रिफॉर्म असोसिएशनचे संस्थापक कोण होते? मित्रांनो, अठराशे सत्तरला इंडियन रिफॉर्म असोसिएशन ही संस्था केशवचंद्र सेन यांनी स्थापन केली होती. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, ही जी संस्था होती ती ख्रिश्चन, वैष्णव, भक्ती आणि हिंदू या सर्व प्रथांचा संगम करून बनवण्यात आली होती. समाजसुधारक चळवळ होती. प्रश्न क्रमांक तीनशे एकोणतीस, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली, ज्याद्वारे उत्तर हिंदुस्थानात हिंदू धर्म सुधारण्याचे कार्य हाती घेतले. त्याबद्दल खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? मित्रांनो, विधानं पहा. परदेशी वस्तूंवर बहिष्कार घालणाऱ्या स्वदेशीचे समर्थन करणारे ते पहिले व्यक्ती होते. मित्रांनो, हे बरोबर आहे. तर मित्रांनो, बी पहा, त्यांच्या रूढीवादी दृष्टिकोनामुळे पर्दा प्रणाली आणि सतीप्रथा यांना चालना मिळाली. मित्रांनो, हे चुकलेलं आहे. बी विधान चुकीचं आहे. ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणे मूर्तीपूजा, अनुष्ठान आणि पौरोहित्य आणि प्रचलित जातीप्रथा यांना आर्य समाजाने विरोध केला. म्हणजे विधान दोन चुकलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या रूढी परंपरांना कोणत्याही प्रकारे चालना मिळाली नव्हती. सी पहा, वेदांच्या अचूकतेवर त्यांचा विश्वास होता. मित्रांनो, आर्य समाजाला वेदांमधूनच प्रेरणा मिळाली होती आणि त्यांनी त्यांनी वेदांना भारताची चिरंतन शक्ती आणि अचूक व हिंदू धर्माचे खरे मूळ आणि बीज मानले. तर मित्रांनो, यामुळेच त्यांचा वेदांच्या अचूकतेवर विश्वास होता, हे बरोबर आहे. म्हणजे फक्त ए आणि सी बरोबर आहे, तर विधान ब हे चुकलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक, फक्त ए आणि सी. प्रश्न क्रमांक तीनशे तीस, स्वामी दयानंद सरस्वती यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? एक, सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक त्यांनी लिहिले. मित्रांनो, या ठिकाणी पहा, सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक कोणाचं होतं? स्वामी दयानंद सरस्वती यांचं होतं. म्हणजे हे विधान बरोबर आहे. ते आर्य समाजाचे संस्थापक होते. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. त्यांची जन्मभूमी गुजरात होती. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. तर ते आर्य महिला समाजाचे संस्थापक होते. मित्रांनो, या ठिकाणी पहा, आर्य महिला समाजाची स्थापना होती ते पंडित रमाबाई यांनी केली होती. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही विधाने बरोबर आहेत, तर विधान चार हे अयोग्य आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल. मित्रांनो, स्वामी दयानंद सरस्वती यांचं मूळ नाव काय होतं असा प्रश्न येतो, तर त्यांचं मूळ नाव होतं मूळशंकर. त्याचबरोबर त्यांनी अठराशे पंच्याहत्तरला मुंबई या ठिकाणी आर्य समाज स्थापन केला होता. तर सत्यार्थ प्रकाश ही एक त्यांची प्रसिद्ध साहित्यकृती आहे. त्याचबरोबर त्यांनी आर्य समाजाच्या मार्फत शुद्धी चळवळ देखील उभारली होती किंवा सुरू केली होती. स्वामी दयानंद सरस्वती यांचा जन्म अठराशे चोवीस साली झाला होता, तर मृत्यू हा अठराशे त्र्याऐंशी झाला होता, अठराशे त्र्याऐंशीला झाला होता. प्रश्न क्रमांक तीनशे एकतीस, स्वराज्य भारतीयांसाठी भारत ही घोषणा प्रथम कोणी दिली? मित्रांनो, स्वराज्य भारतीयांसाठी भारत ही घोषणा सर्वात पहिल्यांदा स्वामी दयानंद सरस्वती यांनी दिली होती. म्हणजे पर्याय क्रमांक एक दयानंद सरस्वती हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीनशे बत्तीस, स्वामी विवेकानंद यांची पुण्यतिथी टिंबटिंब रोजी साजरी केली जाते. आता मित्रांनो, स्वामी विवेकानंद बद्दल आपल्याला माहित असेल, त्यांचा जन्म बारा जानेवारीला झाला होता, बारा जानेवारी अठराशे त्रेसष्टला झाला होता. तर मित्रांनो, त्यामुळेच बारा जानेवारी हा दिवस दरवर्षी राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे. आणि त्यांचा मृत्यू कधी झाला होता? तर त्यांचा मृत्यू चार जुलैला झाला होता. म्हणजे पर्याय क्रमांक दोन चार जुलै ही स्वामी विवेकानंद यांची पुण्यतिथी म्हणून साजरा केला जातो. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांनी त्यांच्या गुरूंच्या म्हणजेच रामकृष्ण परमहंस यांच्या नावाने अठराशे त्र्याण्णवला अठराशे त्र्याण्णवला पर रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. तसेच तसेच कलकत्ता येथे बेलूर मठाला रामकृष्ण मठ म्हणून स्थापन केले होते. प्रश्न क्रमांक तीनशे तेहतीस, स्वामी विवेकानंद यांनी टिंबटिंब येथे अखिल जागतिक धार्मिक परिषदेत भाग घेतला होता. तर मित्रांनो, अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवला शिकागो या ठिकाणी जागतिक धर्म परिषद भरली होती. या, यामध्ये स्वामी विवेकानंद यांनी भाग घेतला होता, तसेच भाषण देखील केलं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, या भाषणासाठी ते प्रसिद्ध झाले होते. तर मित्रांनो, त्यांचं मूळ नाव काय होतं? नरेंद्रनाथ दत्त होतं आणि त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्टला कोलकाता या ठिकाणी झाला होता. प्रश्न क्रमांक तीनशे चौतीस, खालीलपैकी पॉवर्स ऑफ the mind हे पुस्तक कोणी लिहिले आहे? मित्रांनो, पॉवर्स ऑफ माइंड हे पुस्तक आहे स्वामी विवेकानंद यांचं. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. मित्रांनो, हे पुस्तक आहे ते रामकृष्ण मठ म्हणजेच बेलूर मठ या ठिकाणी भारताचं प्रकाशन केंद्र आहे, याचं नाव आहे अद्वैत आश्रम, याने ते प्रकाशित केलं होतं. तर मित्रांनो, यामध्ये स्वामी विवेकानंद यांच्या भाषणाचा समावेश आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीनशे पस्तीस, कोणत्या वर्षी ॲनी बेझंट यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड झाली? मित्रांनो, लक्षात ठेवा, ॲनी बेझंट या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी निवड होणाऱ्या पहिल्या महिला होत्या. त्याचबरोबर त्यांची नियुक्ती ही राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी एकोणीसशे सतरा सालीच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये झाली होती. म्हणजे कलकत्ता अधिवेशनाला त्या काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या. म्हणजे पर्याय क्रमांक चार एकोणीसशे सतरा हे आपलं उत्तर असेल. अधिवेशन कोणतं होतं? कलकत्ता अधिवेशन. तर मित्रांनो, ॲनी बेझंट ह्या आयरिश वंशाच्या एक समाजसुधारक होत्या, ज्या भारतामध्ये येऊन भारतीय लोकांचं सरकार स्थापन करण्यासंबंधी सुधारणासाठी आग्रही होत्या. तर मित्रांनो, त्यांनी भारतामध्ये एकोणीसशे सोळा साली एकोणीसशे सोळा साली होमरूल लीगची स्थापना केली होती.
त्याचबरोबर मित्रांनो त्यांच्यानंतर एकोणीसशे पंचवीसला सरोजिनी नायडू या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष होत्या. प्रश्न क्रमांक तीनशे छत्तीस, ॲनी बेझंट यांनी खालीलपैकी कोणते वृत्तपत्र प्रकाशित केले? मित्रांनो या ठिकाणी पहा, Indian Opinion Mahatma Gandhi, Young India Mahatma Gandhi आणि इंडिपेंडंट मोतीलाल नेहरू. मग या ठिकाणी आपलं उत्तर काय असायला हवं? पर्याय क्रमांक एक न्यू इंडिया हे ॲनी बेझंट यांचं वृत्तपत्र होतं. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो या वृत्तपत्रामधून भारताच्या स्वातंत्र्यासाठी होणारे लढे आणि होणाऱ्या चळवळी याबद्दल माहिती प्रसारित केली जायची. प्रश्न क्रमांक दोनशे सदतीस, मदर टेरेसा यांचे मूळ नाव काय होते? मित्रांनो मदर टेरेसा यांचं मूळ नाव काय होतं? तर यांचं नाव होतं ॲग्नेस गॉंगशे बोजाक्षिव. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो प्रोनाऊन्सिएशन बरोबर होत नसलं तरी पर्यायामध्ये हे उत्तर असायला हवं, ॲग्नेस किंवा अँजेस. तर मित्रांनो मदर टेरेसा या भारतीय समाजसुधारक होत्या. तरी तर सॉरी तर त्यांचा जन्म भारतातील नव्हता तर मेसेडोनिया येथील होता. त्या मेसेडोनिया येथील समाजसुधारक होते. भारत आणि इतर काही देशांमध्ये समाजसुधारणेचं काम केलं. तर त्यासाठी मित्रांनो त्यांना एकोणीसशे एकोणऐंशी साली शांततेचा नोबेल पुरस्कार आणि एकोणीसशे ऐंशी साली भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर त्यांच्याबद्दल सॉरी तर त्यांच्याबद्दल पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दोनशे अडतीस, मदर तेरेसा यांना एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये शांततेचे नोबेल पारितोषिक मिळाले. तर मित्रांनो हे नोबेल पारितोषिक कशासाठी मिळाले होते? तर मित्रांनो त्यांनी जगातील गरिबी आणि संकटांवर मात करण्याच्या संघर्षात केलेल्या कार्यासाठी त्यांना एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये शांततेचं नोबेल पारितोषिक मिळालं होतं. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो एकोणीसशे ऐंशीला त्यांना भारतरत्न पुरस्कार देखील देण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक दोनशे एकोणचाळीस, सरोजिनी नायडू यांना नायटिंगल ऑफ इंडिया ही पदवी कोणी दिली? मित्रांनो भारतातील पहिल्या महिला राज्यपाल, त्याचबरोबर राष्ट्र भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष बनणाऱ्या पहिल्या महिला या म्हणून सरोजिनी नायडू या प्रसिद्ध आहेत. तर मित्रांनो यांनी धारासना येथे देखील मिठाच्या सत्याग्रहाचं नेतृत्व केलं होतं आणि त्यांना नायटिंगल ऑफ इंडिया ही पदवी आणि किंवा या नावानं संबोधलं होतं महात्मा गांधी यांनी. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल महात्मा गांधी. मित्रांनो त्या एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणपन्नास आग्रा आणि अवध संस्थांच्या पहिल्या महिला गव्हर्नर म्हणून कार्यरत होत्या. प्रश्न क्रमांक दोनशे चाळीस, सरोजिनी नायडू यांची टिंबटिंब येथे झालेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. मित्रांनो सरोजिनी नायडू म्हणजे नायटिंगल ऑफ इंडिया, भारताच्या गान कोकिळा या नावाने त्या प्रसिद्ध होत्या आणि त्यांना हे नाव महात्मा गांधी यांनी दिलं होतं, हे आपण पाहिलं. तर मित्रांनो एकोणीसशे पंचवीसला कानपूर या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन झालं होतं आणि या अध्यक्ष सॉरी आणि या अधिवेशनाचे अध्यक्ष बनल्या होत्या सरोजिनी नायडू. म्हणजे पर्याय क्रमांक एक कानपूर हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी विराजमान होणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला होत्या. तर मित्रांनो पहिल्या महिला कोण होत्या? तर एकोणीसशे सतरा साली कलकत्ता अधिवेशनामध्ये ॲनी बेझंट यांची भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली होती.
विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. आज आपण काय पाहिलं तर इतिहास या विषयाचे प्रश्न क्रमांक तीनशे एकवीस ते तीनशे चाळीस. तर मित्रांनो, या प्रश्नांच्या माध्यमातून आपण भारतातील समाजसुधारक पाहिले. त्याचबरोबर समाजसुधारकांसंबंधी आणखी व्हिडिओ देखील या चॅनलवर येतील. तर मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून एम पी एस सी गट ब आणि गट क पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस, त्याचबरोबर राज्यसेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस साठी सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर जे व्हिडिओ अपलोड केले जातात आणि जी माहिती पुरवली जाते ती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.